करा तुम्ही फोटो काढला, विचारलं का पण तुम्ही?
हा, यस. ऐका ना, कोणाला मला काय विचारायची गरज आहे?
विचार विचार नाही लागला. बोला.
ऐकून घ्या, हा विरोध कशासाठी
अहो शंभर माणसं कुटुंब उद्ध्वस्त होतं याच्यामध्ये.
याच्यामध्ये?
हा
नाही, मग ही जागा नक्की कशाची, कोणती घेतात, कोणाला कोणाची जागा?
का त्यांना बाहेरच काढून द्यायचं काय ठरवा ना कोणीतरी असं का त्यांना वाड्यावर काढून द्या.
म्हणजे त्या ज्यांच्या जागा आहे, जे मालक आहे त्यांच्या विरोध आहे, त्यांच्या केस चालू आहे, त्या त्यांचा विरोध.
हा त्यांच्या केशी चालू आहे. हा शंभर माणसं कुटुंब आहे त्यांचं.
हा, कोण आहे?
हा
तुम्ही आहे का? हा, काय नाव? इकडे राहा, इकडे घे. काय नाव? हा, लक्ष्मण विष्णू मडके. हा, तुमची जागा आहे ती? बरं बरं बरं.
आमच्या तीन पिढ्या झाल्या, आता ही माझी चौथी पिढी चालू आहे.
हा हा, तुम्ही कसू राहिले म्हणजे कब कब्जा तुमचा आहे का?
आम्ही ती कसतोय. हो, आमचं कुळे ला
हा
तुम्ही पण आहे का?
कब्जा आमचा आहे, कुळ आमचं आहे.
या या इकडे. हा, हा, तुमचा कब्जा आहे का? बरं बरं बरं. हा,
गेल्या चार पिढ्या झाल्या मी तिला जमीन कशीतोय, ती मलाच घ्यायची.
नाही, मी आता आता इकडे येताना मी अभ्यास केला तर ती म्हणे कुणीतरी मारवाड्याने विकत घेतली.
नाही नाही.
हा, त्यांच्या
त्याच्या केशी चालू आहे.
त्यांचा आमच्या
किती झाली? ते खरेदी खत
हा
तारखेत नाही,
नाही झालेलं.
नाही नाही
बरं बरं. मग आता जर मग तुम्ही मालक आहे, मग इकडे प्रस्ताव कोण देतंय, म्हणजे जमीन कोण देणार आहे मग?
आता बळजबरी राम राम या.
हेच माहित नाही ना आम्हाला, हेच माहित नाही म्हणून ही चिडाचिडी आहे.
माहित नाही म्हणून ही चिडाची काम आहे, ही चिडाचिडी म्हणूनच माहित नाही
हा
हे एकमेक याचा काही संबंधच नाही ना.
काही साधी माणसं. मग यांच्यावर अन्याय होतोय म्हणून सगळं गाव
मग एकदम बरोबर.
हा मग हा दुसरं काहीच नाही.
तुमचा तुमच्या पूर्ण गावाचा विरोध आहे का?
हा बरोबर आहे मग.
गावा जागा आहे, ग्राम मार्केट कमिटीला जी जागा घेतली जाणार होती ही जागा असं सांगितलं जात होतं की आता मध्यंतरी मी बातम्या वाचल्या की त्याच्यामध्ये काहीतरी भ्रष्टाचार झाला, पण नंतर कळालं की ती वैयक्तिक जागा आहे, ती एका मारवाड्याला विकली आणि म्हणून मार्केट कमिटीने त्या मारवाड्याबरोबर व्यवहार केला आणि म्हणून त्यांनी पंचवीस लाख रुपये त्या मार्केट कमिटीच्या वतीनं त्या व्यापाऱ्याला पण दिलेले आहे. आणि मग आता त्या जागेवर तो हे इथं बाजार समितीचं मोठं मार्केट इथं उभं करायचं आहे आणि या भागातल्या शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल म्हणून मी इथं आलो होतो की विरोध नक्की कशासाठी आहे. परंतु आता विरोधाचं पुढं का सर्व खरं कारण आता समोर आलं की ह्या तीन आदिवासी बांधवांची जागेमध्ये त्याच्यामध्ये हक्क आहे आणि त्यांची कोर्ट केस चालू आहे, त्यामुळे ह्या सगळ्या गावांनी यांना पाठिंबा दिलाय की जोपर्यंत आमचा केसचा निकाल लागत नाही तोपर्यंत त्या जागेचा विषय घेऊ नये.
पेपर आहे, उतारे आहे,
बरोबर आहे?
आहे बरोबर आहे ना.
उतारे आहे आमच्या सगळे नाव बिव त्याच्यावर, उतारे आहे.
सगळे नाव सगळे क्लिअर आहे हो.
हा नाव आहे त्याच्यावर.
अहो हा एकदम अतिरेक आहे ना यांच्यावर असं
हा
हा, नक्कीच मी या या माध्यमातून मी आता या जागेच्या
कसं. आणि मग
उतारे आणणार आहे.
पेपरांचा पूर्ण पाठपुरावा करणार आहे. मी स्वतः बघेल, कारण माझ्या कुठल्याही एक छोटा छोटा माणूस जरी असेल त्याच्यावर सुद्धा माझ्या शेतकऱ्यावर अन्याय होता कामा नये.
हा शेतकरी आहे,
जर अन्याय होत असेल तर मी या शेतकऱ्यांबरोबर आहे.
अहो शंभर कुठं माणसं आहे, शंभर घरामध्ये
शंभर लोक आहे आमच्या कुटुंबात.
भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे, जय जवान जय जवान जय जवान, भारत माता की, भारत माता की.
आणि असे बाहेर निघणार.
भूमिपुत्र फाउंडेशनचा, भूमिपुत्र फाउंडेशनचा.